नमस्कार, Warekar Kitchenमध्ये स्वागत आहे. आज आपल्याला बनवू mix dalinchi aamti, जी आमटी आपण गावात जास्त करतो. त्यासाठी मी 3 डाळी घेतल्या आहेत, मसूर डाळ, मूगडाळ, तूरडाळ. या डाळी आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायच्या आहेत 2 ते 3 वेळा. स्वच्छ धुवून झाल्यानंतर आपल्याला त्यात पाणी ओतून 15 मिनटं ठेवून द्यायचे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. 15 मिनटं धुवून झाल्यानंतर आपल्याला ही डाळी कुकरला लावायची. कुकरला 3 शिट्या लावायच्या, जेणेकरून डाळ चांगली शिजते. ही आपली डाळ शिजून झाली. आता आपल्याला फोडणी द्यायची आहे. तर फोडणीसाठी पहिलं तेल घ्यायचं, जिरं, मोहरी. चॅनल जर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. त्यानंतर लसूण बारीक हे ठेचून घेतले मी 2 ते 3 पाकळ्या. नंतर कढीपत्ता, लाल तिखट 1 चमचा आणि आपण हळद, थोडंसं हिंग, हे व्यवस्थित मिक्स झाले. आणि थोडंसं वाटण ह्यामध्ये ॲड करायचे. वाटणाची रेसिपी मी तुम्हाला खाली लिंकमध्ये देते. हे व्यवस्थित मिक्स झालं, याला चांगलं तेल सुटतं आहे, तेलामध्ये मस्त मिक्स झालं सर्व. आता जी आपली डाळ शिजली होती ती त्याच्यामध्ये ॲड करायची आणि त्यामध्ये चवीनुसार थोडंसं मीठ टाकायचं. ही झाली आपली आमटी तयार. हे नक्की घरी करून बघा. याला चांगली उकळी फुटवायला द्यायची. चांगली उकळी फुटली आपली. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.